गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, ADHYATM SHASTRA या युट्यूब चॅनेलवर मी प्रवीण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत दक्षिण कालिका देवतेला प्रसन्न करण्यासाठी दीपदान नावाचा एक विधी असतो. तो विधी साधक घरच्या घरी करू शकतो. तर त्या अनुषंगानं दीपदान कसं केलं जातं दक्षिण कालिकेचं, आणि दक्षिण कालिकेचंच नव्हे तर तिच्याबरोबर ज्या तिच्या 16 नित्य आहेत, म्हणजे दक्षिण कालिका एक आणि तिच्याबरोबरच्या 15 बाकीच्या नित्य आहेत, त्या नित्यांच्या सहित दक्षिण कालिकेचं दीपदान कसं केलं जातं. त्यासोबत अष्टभैरव म्हणजे बटुक भैरव एक आणि त्यांच्यासोबत असणारे 8 असे टोटल मिळून अष्टभैरव आणि बटुक भैरव मिळून 9 भैरव यांचं दीपदान कशा पद्धतीने केलं जातं हे एक ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे की तुम्ही घरच्या घरी हे करू शकता. कोण करू शकतो? करू सगळेच शकतात, परंतु ते करण्यासाठी तुमच्या घरामध्ये काली मातेचे एखादी तस्बीर, मूर्ती, यंत्र असं काहीतरी पाहिजे. यंत्राचा तर सगळ्यांना अधिकार नसतो तसा, परंतु तुमच्या घरामध्ये काली मातेचा जरी फोटो असेल तर तुम्ही ते करू शकता. कुठली काली पाहिजे? चतुर्भुजा काली पाहिजे, 4 हाताची दक्षिण कालिका. किंवा तुमच्या घरामध्ये काळूबाईचा देव्हारा असेल, काळूबाई हे दक्षिण कालिकेचंच एक रूप आहे, अवतार आहे, तर तुम्ही काळूबाईच्या प्रसन्नतेसाठी सुद्धा हा विधी करू शकता. ज्याचा कुळस्वामी ज्योतिबा आहे, ज्योतिबा म्हणजे स्वतः बटुक भैरवनाथच आहेत, तर ज्याचा कुळस्वामी ज्योतिबा आहे ते सुद्धा हा विधी करू शकतो. ज्याचा खंडोबा आहे, खंडोबा म्हणजे कोण आहे? मार्तंड भैरव म्हणजेच चंड भैरव, ही त्यांची पर्यायी नाव आहेत. ज्याला कुळस्वामी खंडोबा आहे तो सुद्धा हे करू शकतो. ज्याला बिरोबा आहे कुलदैवत ते सुद्धा हा करू शकतो. ज्याला काळभैरव कुलदैवत आहे ते सुद्धा हा विधी करू शकतो. काळभैरवाला ह्याच्यामध्ये संहार भैरव म्हणजेच काळभैरव, म्हणजे संहार भैरवांचंच एक पर्यायी नाव आहे काळभैरव. त्याचप्रमाणे शमशान भैरव म्हणजेच क्रोध भैरव, हे त्या देवांची पर्यायी नाव आहेत. तर असं त्या गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी तुम्ही डोक्यात थोड्याशा अभ्यासाने तुम्हाला या गोष्टी समजतील. परंतु आत्ता सध्या आपला उद्देश आहे की दीपदान कसं करायचं. तर दीपदान करताना काही तामसिक गोष्टीचा मी इथं उपयोग करतोय त्याचा तुम्ही करायचा नाही. म्हणजे या ठिकाणी आपण मदिरेचा नैवेद्य देणार आहे देवतेला, तर तुम्ही तो द्यायचा नाही, तुम्ही आल्याचा आणि गुळाचा पाणी द्यायचा, कारण की ही वामाचार पद्धतीतनं आपण तो नैवेद्य देणार आहे. वामाचारचा अधिकार असल्याशिवाय वामाचारी भोग तुम्ही देऊ म्हणजे असं देऊ नका तुम्ही, नाहीतर फायदा होण्याच्या ऐवजी त्रास होऊ शकतो. आल्या गुळाचं पाणी दिलं तर काही प्रॉब्लेम नाही, त्रास होणार नाही आणि ते देवता मान्य करतो. तर हे अनुषंगानं त्या गोष्टी आहेत, कारण की वामाचारी पद्धतीतनं ज्या वेळेला भोग नैवेद्य दिला जातो त्यावेळेला त्या गोष्टी अभिमंत्रित केल्या जातात, त्यांचं शाप विमोचन केलं जातं, शुद्धीकरण केलं जातं, त्याचा विधी असतो एक प्रॉपर, त्यानंतर त्या गोष्टी वापरायच्या असतात, डायरेक्टली वापरायच्या नसतात, हे सांगतोय. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि गोष्टी समजून घ्या. आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल, तर तुम्ही तिथं मला कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता आणि विचारू शकता. व्हिडिओ जरा जे यंत्र दाखवा. हे आहे दक्षिण कालिकेचं यंत्र, हे दीपदानाचं यंत्र आहे. हे यंत्राचं आता आपण पहिल्यांदा पूजन करणार आहे. जरा पूजन चालू करा. आता पूजन कसं करतोय ते मंत्र तुम्ही लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पूजन करायचं. यंत्राय नमः जलम समर्पयामि. ओम दीपाधार यंत्राय नमः पुष्पम समर्पयामि. ओम दीपाधार यंत्राय नमः धूपम समर्पयामि. ओम दीपाधार यंत्राय नमः दीपम समर्पयामि. ओम दीपाधार यंत्राय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि. आता नैवेद्य, नैवेद्य तिथलं जिलेबी वगैरे काय ते घ्या. ओम दीपाधार यंत्राय नमः नैवेद्यम समर्पयामि. ह्या यंत्राचं पंचोपचार पूजन केलंय आपण. धूप, दीप, नैवेद्य, अक्षदा, हळदी कुंकू, पाणी वगैरे टाकून. तसंच आता ह्या यंत्राचं, छोट्या यंत्राचं पूजन. दीपाधार यंत्राय नमः जलम समर्पयामि, अक्षदाम समर्पयामि, हरिद्राम कुमकुम समर्पयामि, पुष्पम समर्पयामि, धूपम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. त्याच पद्धतीने ह्या अष्टभैरवांच्या दीपाधार यंत्राचं पूजन करायचं. ह्या यंत्राचं घ्या. दीपाधार यंत्राय नमः जलम समर्पयामि, हरिद्राम कुमकुम समर्पयामि. इथं तुम्ही हळद कुंकू वापरू शकता, गुलाल पण वापरू शकता, काही फरक पडत नाही, चालतं. एखाद्याला बाबा संकोच वाटत असेल तर गुलाल पण वापरू शकतो किंवा रक्तचंदन सुद्धा वापरू शकता.
नाही इकडे
दीपाधार यंत्राय नमः अक्षदाम समर्पयामि. दीपाधार यंत्राय नमः दीपम समर्पयामि. दीपाधार यंत्राय नमः धूपम समर्पयामि.
मांजराला देऊ नका.
जलम समर्पयामि, हरिद्राम कुमकुम समर्पयामि, अक्षदाम समर्पयामि, पुष्पम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, धूपम समर्पयामि, दीपम समर्पयामि. ह्या चारही यंत्रांचं आपण धूप, दीप, नैवेद्य, फुलं, अक्षदा सगळं टाकून दिवा उदबत्तीने पूजन केलंय. आता पुढची प्रोसेस चालू करू आपण. जरा ही नागिनीची पानं तुम्ही वापरू शकता किंवा वडाची पानं सुद्धा वापरू शकता. दोन ऑप्शन आहेत तुमच्यापाशी.
इथं एक पहिल्यांदा मांडायचं, त्यानंतर दुसरं इथं. हे दीपदान दक्षिणाचार पद्धतीने जर तुम्ही करणार असाल तर उजवीकडून डावीकडे जायचे आणि वामाचार पद्धतीने करणार असाल तर डावीकडून उजवीकडे जायचे, ही लक्षात घ्या. आता आपण वामाचार पद्धतीतनं भोग देणार आहे मदिरेचा, त्यामुळे आपण उलट जाणार आहे. 2 3 4 5 1 2 1 2 3 4 5 1 2 3 4 5 1 2 3 4 5. लक्षात घ्या, हे मध्ये एक राहणारे दिवा, ह्या ठिकाणी 5, या ठिकाणी 5, या ठिकाणी 5, म्हणजे टोटल 16. चालू. सर्वप्रथम केलं चालू. सर्वप्रथम दिवा पेटवायचा आहे हा काली मातेचा, त्याच्यानंतर हा आपण कसे पेटवल्यात, पहिल्यांदा मधला दिवा पेटवलाय, नंतर हे इकडून असे पेटवल्यात, कारण की वाम मार्गातनं आपण हे दीपदान करतोय. दक्षिणाचार पद्धतीतनं करणार असाल तर ह्या दिवा पेटून नंतर इकडून तुम्ही असं यायचंय. समजलं तुम्हाला एवढं? आता आपण देवीचं पूजन चालू करू. आता तुम्ही काय करा, पाणी मी सांगितलं की पाणी वाहायचं तिथं, धूप दीप नैवेद्य हळदी कुंकू हे जरा पाणी इथं पाणी सोडायचं. पानाव एका एका पानाचं पूजन. ओम ह्रीम काल्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम जलम समर्पयामी. सोडा. ओम ह्रीम काल्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम दीपम निवेदयामि. ओम ह्रीं काल्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं काल्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं काल्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम दीपम समर्पयामि. ओम ह्रीं काल्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं काल्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम धूपम समर्पयामि. झालं. ओम ह्रीं काल्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम नैवेद्यम समर्पयामि. दोन लवंग आणि एक विलायची ठेवा तिथं. दोन लवंग आणि एक विलायची. ठेवा ठेवा ते पानाव ठेवा, किती पानाव डायरेक्ट. हा, दोन लवंग आणि एक एक विलायची ठेवायची. आता हे झालं कालीचं पूजन. ओम ह्रीं कपालिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम जलम समर्पयामि, दीपम निवेदयामि. ओम ह्रीं कपालिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम दीपम समर्पयामि, धूपम समर्पयामि, अक्षदाम समर्पयामि, हरिद्राम कुमकुम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. ठेवा की त्याच्यावर लवंगान दोन लवंगान एक विलायची. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम जलम समर्पयामि. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम पुष्पम समर्पयामि. इकडे पुष्प राहिलं, तिकडे पण पुष्प वाहून घेऊ आपण. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम दीपम समर्पयामि. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम धूपम समर्पयामि. ओम ह्रीं कुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम नैवेद्यम समर्पयामि. हे जरा तुम्ही नैवेद्य एक जिलेबी, दोन लवंग आणि एक विलायची, हे लक्षात ठेवा, तुम्ही सेट बनवून ठेवा तुम्ही. ओम ह्रीं कुरुकुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम जलम समर्पयामि. ओम ह्रीं कुरुकुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं कुरुकुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं कुरुकुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं कुरुकुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम दीपम समर्पयामि, धूपम समर्पयामि. ओम ह्रीं कुरुकुल्लाय नमः श्री महाकाल भैरव सहितम नैवेद्यम समर्पयामि. ओम ह्रीं विरोधिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम जलम समर्पयामि. ओम ह्रीं विरोधिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं विरोधिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम अक्षराम समर्पयामि. ओम ह्रीं विरोधिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं विरोधिन्ये नमः श्री महाकाल भैरव सहितम दीपम समर्पयामि, धूपम समर्पयामि.
ओम ह्रीं विरोधिन्यै नमः श्री महाकाल भैरव सहितम नैवेद्यम समर्पयामि. मागं ठेवलं तरी चालेल, मागं ठेवलं तरी चालेल. नैवेद्यम समर्पयामि. पोच करा. आता या पद्धतीने हे दीपदान झाले काली मातेचं, दक्षिण कालिकेचं आणि तिच्या ज्या नित्य आहेत त्यांचं. आता ह्या ठिकाणी तिचा बली नैवेद्य ठेवतो इथं मी. माचीस लाईट गेली. हा मंत्र काली मातेचा तुम्ही फक्त एवढं करू शकता की आल्या गुळाचं पाणी टाकून इदम बली नैवेद्य दक्षिण कालिका देवता प्रित्यर्थ समर्पयामि. ते काय मंत्र आहेत ते मंत्र गुप्त असतात, त्याचा वेगळा विधी ते मंत्र देण्याचा, तर तो मंत्र इथं देऊ शकत नाही. तर या पद्धतीने मी फक्त एवढं सांगू शकतो की तुम्ही इदम बलियन्न नैवेद्यम दक्षिण कालिका देवता प्रित्यर्थ समर्पयामि, त्याने तुमचं काम चालू शकतो. अशा पद्धतीनं तत्वमुद्रा धरून तुम्ही त्याच्यामधनं जे तो आल्या गुळाचं पाणी ह्याच्यावरती सोडून तुम्ही देवीला समर्पण निवेदन करू शकता. व्हिडिओ पॉज करा. आता इथं मांडणी, हा ये इकडं. ओम ह्रीम बटुक भैरवाय नमः जलम समर्पयामि. ओम ह्रीम बटुक भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीम बटुक भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीम बटुक भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि. दिवा लावून घ्या. आता दिवा लावताना, हा दिवा लावताना कसा लावतो ते नीट लक्ष द्या. आता मी लावतोय अँटी क्लॉकवाईज, तुम्ही लावताना क्लॉकवाईज लावायचा आहे. हा पहिल्यांदा लावायचा. आता हा एक, त्यानंतर हा दिवे लावताना क्रॉस वाती आहेत, लक्षात घ्या. प्रत्येक दिव्यामध्ये एक वाती क्रॉस आहेत, पण पेटवताना मी एक पेटवली फक्त. हा दिवा आहे बटुक भैरवांचा मुख्य, त्याच्यामध्ये आपण चारीच्या चारी वाती पेटवलेल्या आहेत. ही गोष्ट बारकाईने बघून घ्या तुम्ही, ह्या पद्धतीने करायचे तुम्ही.
मधला एकच दिवा 4 वाती पेटवल्यात, बाकीचा दक्षिण कालिकेचे सुद्धा ह्याच्यामध्ये डबल वाती आहेत, पण पेटवताना एकच पेटवलाय. आता योगायोगाने ते पेटताना डबल काही वाऱ्याचे आणि पेटले असतील ते भाग वेगळा, पण आपण पेटवताना एक एकच पेटवायची असते, डबल पेटवायच्या नाहीत. ठेवताना फक्त क्रॉस ठेवायचे, पेटवताना एकच वात पेटवायची. हा, आता हे झालं. ओम ह्रीं बटुक भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं बटुक भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं बटुक भैरवाय नमः दीपम समर्पयामि. ओम ह्रीं बटुक भैरवाय नमः धूपम समर्पयामि. ओम ह्रीं बटुक भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि. नैवेद्यामध्ये 2 लवंग आणि 1 विलायची प्रत्येक नैवेद्यामध्ये हे आहे, हे पण तुम्ही नोट करून ठेवा. आता हे दुसरं ह्याचं पूजन. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः जलम समर्पयामि. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः धूपम समर्पयामि. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः दीपम समर्पयामि. ओम ह्रीं असितांग भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि. ओम ह्रीं चंड भैरवाय नमः जलम समर्पयामि. ओम ह्रीं चंड भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि. हरिद्रा कुमकुमच्या ऐवजी चंदन सुद्धा वापरू शकता तुम्ही, चंदनम समर्पयामि सुद्धा करू शकता, चंदन तुमच्याकडे त्यावेळेला उपस्थित असेल तर. ओम ह्रीं चंड भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं चंड भैरवाय नमः दीपम समर्पयामि, धूपम समर्पयामि. ओम ह्रीं चंड भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं चंड भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि. ओम ह्रीं रुरु भैरवाय नमः जलम समर्पयामि. ओम ह्रीं रुरु भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि, पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं रुरु भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं रुरु भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि, दीपम समर्पयामि, धूपम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः जलम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः दीपम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः धूपम समर्पयामि. ओम ह्रीं क्रोध भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि. ओम ह्रीं उन्मत्त भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि, जलम समर्पयामि. ओम ह्रीं उन्मत्त भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि. ओम ह्रीं उन्मत्त भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि. ओम ह्रीं उन्मत्त भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि. ओम ह्रीं उन्मत्त भैरवाय नमः दीपम समर्पयामि, धूपम दीपम समर्पयामि। ओम ह्रीं उन्मत्त भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः जलम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः दीपम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः धूपम समर्पयामि। ओम ह्रीं कपाल भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः जलम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः अक्षदाम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः धूपम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः दीपम समर्पयामि। ओम ह्रीं भीषण भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः जलम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः अक्षराम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः हरिद्राम कुमकुम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः पुष्पम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः दीपम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः धूपम समर्पयामि। ओम ह्रीं संहार भैरवाय नमः नैवेद्यम समर्पयामि। एक लक्षात घ्या, या पद्धतीने संपूर्ण दीपदान झालेलं आहे. आता दीपदान झाल्यानंतर ह्या ठिकाणी बटुक भैरवांचा बलिभोग ठेवतोय मी. जिलबी दे एक, लवंग विलायची ठेवा द्या, दोन लवंगा एक विलायची. भीमसेन कापूर कुठे? माग. ए उघडू नको, सगळी चाल किती व.
खिडकी उघडायला पाहिजे ते भैया, दूर लई झालाय घरात.
आता या ठिकाणी नैवेद्य दाखवताना तुम्हाला एक मंत्र सांगतो, तो मंत्र तुम्ही म्हणू शकता, काय प्रॉब्लेम नाही. या ठिकाणी त्याच्यावरती आपल्याला ते तीर्थ, ओम बम बटुकाय नमः बलिमुपनियम बलिनम च तत्र निधाय ओम एहि एहि देवी पुत्र बटुकनाथ कपिल जटा भार भास्वर त्रिनेत्र ज्वालामुख सर्वोपचार सहितम बलिगृह गृह स्वाहा. किंवा शॉर्टकट मध्ये एक मंत्र आहे, तो पण म्हणू शकता तुम्ही. बलिदानेन संतुष्टो बटुकः सर्वसिद्धिदः रक्षा कुरुतु मे नित्यम भूतवेताल सेवितः. या मंत्राने सुद्धा तुम्ही तीर्थ म्हणजे आल्या गुळाचं पाणी त्याच्यावरती सोडून तुम्ही देवाला अर्पण करू शकता. हे दीपदान पूर्ण झालेलं आहे.